हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता सकाळचे नऊ वाजलेले आहे आणि आपला युनिव्हर्सिटीचा जो डॅम्प आहे तो भरला आहे म्हणते, तर तो बघायला जाऊ आपण आता. चला मित्रांनो, वातावरणही मस्त आहे बघू शकता. आणि आपले टवले काका आहे ना, हे बघा टवले काका आपले गा.
लय क्लिअर येते. एवढं चांगलं क्लिअर दिसते.
तर चला मित्रांनो, टवले काका म्हणते इकडे इकडे स्विमिंग पूल आहे, हा स्विमिंग पूल.
खतरनाक का मोबाईल महाग आहे ते मोबाईल आपले.
आणि इकडे सरळ हे आहे बघून प्रतिबंधित क्षेत्र लिहिलं आहे आणि याच्या आतमध्येच आपला डॅम्प आहे, आपला नाही विद्यापीठाचा डॅम्प. आणि हे बघा डॅमचंच पाणी येऊन आला नाल्यातला आहे बघू शकता. आणि हा रस्ता वातावरण झालेलं आहे इथचं विद्यापीठाचं. मला वाटतं तुम्ही पण इकडं व्हिजिट द्यायला पाहिजे, ह्या डॅमवर मस्त आहे, जवळच आहे. आणि आले तर आम्हाला भेट जा म्हणते निशू म्हणते,
आमचं राहिलं तिथं.
आमचं रायनच येत आहे. तर चला, जबरदस्त आहे रे, पूर्ण हराभरा झालं नाही हे. हम्म.
अशी टेक काढ कसा जंगल आहे.
पण डॅमवर पोचलेला आहे. तसा रस्ता वरतून झाला असा इकडून आहे, तिकडून गाड्या वगैरे. तसा आपण ह्या शॉर्टकटनी ह्या इथून वरती चढू, ह्या इथून वरती जाऊ आपण. इकडून झाला रस्ता, इथून नाही तर घसरून जाईल. तर चला मित्रांनो आपण वरती जाऊ, दाखवतो तुम्हाला. मस्त डॅम्प आहे, भरला आहे डॅम. तर तुम्ही बघितला असेल माझ्या हर ब्लॉगमध्ये, तेव्हा तो खाली होता, आता भरला आहे म्हणते. मी पण पहिल्यांदाच येऊन राहिलो भरल्यानंतर. तर ह्या इथून असं चढावं लागते. तर चला मित्रांनो, कसं आहे आता, चलो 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 चलो.
अरे बापरे, जबरदस्त भरला रे
भरला ना पण.
बाम खतरनाक.
मित्रांनो, बघा मस्त भरला. युनिव्हर्सिटीचा आहे हे, पूर्ण जंगल आहे. हे पोऱ्याचं जंगल, चिचोडी कोणतं गाव आहे ना ते आहे. डॅम मस्त भरलेला आहे, बघू शकता तुम्ही.
या कधी इकडे पाहायला आणि आम्हाला भेटायला.
मस्त आहे, आपल्या विद्यापीठातच आहे, काही कुठं काही जावं नाही लागत, जवळच आहे. मस्त सकाळी सकाळी वॉकिंग करत यायचं, तिथे मस्त आहे. आताच आपण काही दिवसाआधी म्हणजे हप्त्याभर आधी आपण आलो होतो, त्यावेळेस तिथचा ब्लॉग बनवला तेव्हा त्याच्यात पाणी नव्हतं. आता मस्त आहे. आणि हे जे जंगल आहे हे पोहरा चिचोडी ते गाव आहे, त्याचं जंगल आहे म्हणते पूर्ण. आणि आता त्या काल परवा त्या गावात वाघ पण निघाला म्हणते. बस हेच ते जंगल आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला दाखवतो हे जंगल, हे बघा हे पूर्ण जंगल आहे. आणि हा जो डॅम आहे विद्यापीठच्या परिसरात येतो. आणि <laughs> या म्हणते कधी आम्हाला भेटायला म्हणते टँकवर.
या कधी आम्हाला भेटायला.
<laughs> डॅम
असा काढा आता एक सीन.
हा असा डॅम आहे. यावेळेस आपण जसं खाली उतरू पा मला जसं वा मला वाटलं होतं की डॅममध्ये भरपूर पाणी भरलं आहे, त्या डॅमची लेवल कमसे कम ह्या इथपर्यंत येते, ह्या इथपर्यंत येते. जसं लेवल आता अजून काही दिवस मला वाटते एखादा हप्ता अजून लागेल भरायला, तर आपण मी तुम्हाला खाली नेतो पाण्यापाशी. तर चला मित्रांनो खाली जाऊ आपण, आपण जास्त जवळ नाही जाऊ. मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. मासोळ्या आल्या म्हणते याच्यात, फिशिंग फिशिंग करायसाठी चांगला आहे. बघा मित्रांनो जबरदस्त आहे व्ह्यू. ह्या पाण्या आपण डॅम पाणी पाण्या पाण्यापाशी आलो आहे, बघू शकता. असा ह्या डॅम आहे. मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. हे बघा मस्त मस्त वातावरण आहे. तर चला मित्रांनो आता वापस जाऊ आपण स्विमिंग पूलवर. बघितलं मस्त वातावरण आहे मित्रांनो.
लपडा आहे की तुझे पोपटी रे.
तर मित्रांनो बघू शकता मस्त वातावरण आहे.
चलो घूम के.
चला म्हणते तिकडे जाऊ आपण, समोर जाऊ. तिकडून जरासं लोकेशन दाखवतो समोरून. ह्या इकडून इकडून मस्त वातावरण आहे. हे विद्यापीठ, हा पूर्ण विद्यापीठचा परिसर आहे मित्रांनो. आणि हा पण दुसरा एस आर पी एफचा हे आहे ना, त्यांचा पहाड इकडे त्यांची काहीतरी शूटिंग वगैरेची प्रॅक्टिस चालते. आणि हा पूर्ण डॅम बघू शकता.
उनका भी एक शूट ले लो, एक दो लाइन बोल दो बोल.
आजचा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच खतम करू. जरासं शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, काही एवढा मोठा आहे नाही, जरासं तुम्हाला दाखवासाठी भरला आहे म्हणून. मित्रांनो एक वेळा तरी व्हिजिट करा, मस्त सकाळचं वातावरण आहे विद्यापीठाचं. आपल्या अमरावतीत मला वाटते असं वातावरण कुठंच भेटणार नाही आपल्या अमरावतीचे, म्हणजे आपल्या अमरावतीशिवाय, म्हणजे आपल्या अमरावतीत असं वातावरण कुठं भेटणार नाही, हे म्हणायचं होतं मला. तर मित्रांनो मस्त भरला आहे एक वेळा तरी. तर मित्रांनो आपण आपलं व्हिडिओ आपण इथेच खतम करू. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, असं तुमच्यासाठी काही नवीन नवीन आणत जाईल. तर मित्रांनो भेटू आपण. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay bye.